पावसाच्या पहिल्या सरीने जणू स्पर्श केला गालावर. मृदगंध दरवळून गेला जसा तू पुन्हा भेटलास दरबार. जसा तू पुन्हा भेटलास दरबार. खिडकीतून अलगद पाहताना थेंबांच्या त्या टपोऱ्या सरी. खिडकीतून अलगद पाहताना थेंबांच्या त्या टपोऱ्या सरी. काळजाच्या गाभाऱ्यात उमटत गेल्या तुझ्या आठवणी खरी. काळजाच्या गाभाऱ्यात उमटत गेल्या तुझ्या आठवणी खरी. कधी ओला झालेला खण, कधी पावसात चिंब भिजलेला गंध. कधी ओला झालेला खण तर कधी पावसात चिंब भिजलेला गंध. कधी तुझी साथ आठवते तर कधी हरवलेले आपल्या नात्याचे बंध. कधी तुझी साथ आठवते तर कधी आपल्या नात्याचे बंध. तुझं हसणं आठवतं त्या गारव्यात, गरम चहा आणि तुझं बोलणं. तुझं हसणं आठवतं त्या गारव्यात, गरम चहा आणि तुझं बोलणं. पावसासारखंच गोडसर आणि आठवणीचं थोडंसं ओलसर. पावसासारखं गोडसर आणि आठवणीचं थोडंसं ओलसर. तुझं हसणं आठवतं गारव्यात, गरम चहा आणि तुझं बोलणं. पावसात खूप काही सांडलेलं असतं. काही आठवणी तर काही श्वास. पावसात खूप काही सांडलेलं असतं. काही आठवणी तर काही श्वास. काही थेंबातलं मौन आणि काही न सांगता गेलेली आस. काही थेंबातलं मौन आणि काही न सांगता गेलेली आस. पावसात खूप काही सांडलेलं असतं. काही आठवणी, काही श्वास. रस्त्यावरच्या साचलेल्या पाण्यात माझं प्रतिबिंब हरवतं. रस्त्यावरच्या साचलेल्या पाण्यात माझं प्रतिबिंब हरवतं आणि मनात मात्र तुझंच रूप उमटतं. आणि मनात मात्र तुझंच रूप उमटतं. आजही पाऊस आला की त्या जुन्या आठवणी जागतात. आजही पाऊस आला की त्या जुन्या आठवणी जागतात. कळतं की भिजणं हे फक्त शरीराचं नसतं. कळतं की भिजणं हे शरीराचं नसतं. कधी मनही चिंबचिंब होतं तर कधी मनही चिंबचिंब होतं.